आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याने एका तरुणाला चिरडल्याने त्याचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान अपघाताच्या 10 मिनिटे आधी आजोबांनी आणि त्याच्या वडिलांनी ओमला जेवणासाठी फोन केला होता. रात्रीची वेळ होती तेव्हा ओम म्हणाला, तुम्ही जेवायला बसा, मी आलोच. त्यानंतर घरातले जेवायला बसले असतानाच अवघ्या 10 मिनिटाच्या कालावधीतच ओमच्या अपघाताची बातमी भालेराव कुटुंबाला समजली आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांना काय करावे सुचेनासे झाले. मात्र सत्य स्वीकारण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. आंबेगाव तालुक्यातील कळंबमध्ये भालेराव कुटुंब राहण्यास असून ते शेती करतात. ओम हा त्याच्या आई-वडिलांना एकुलता एक असून घरातील सर्वांचा लाडका होता. 12वी झाल्यानंतर त्याचे पुढील शिक्षण न घेता आपला मोर्चा शेतीकडे वळवला होता. गेल्या वर्षीच शाळा सोडून तो व्यवसायाकडे वळला होता. ट्रॅक्टरचा व्यवसाय तो करत असून त्याला अजून एक ट्रॅक्टर घेण्याची इच्छा होती. ओमच्या जाण्याने संपूर्ण कुटुंब हादरून गेले असून त्याच्या आठवणीने व्याकुळ झाले आहे.